नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस. मित्रांनो, आपण काल अंदाज दिला होता त्याप्रमाणे राज्यात ठिकठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळालेला आहे. सोलापूर सांगली भागामध्ये मित्रांनो अक्षरशः महापूर या ठिकाणी काल आपल्याला पाहायला मिळाला. आज देखील राज्याच्या विविध ठिकाणी मित्रांनो पावसाचा जोर पाहायला मिळणार आहे. मराठवाडा, विदर्भ तसेच पश्चिम महाराष्ट्रात ठिकठिकाणी गारपीट सदृश पाऊस आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, व्हिडिओला लाईक करत नाही, त्यामुळे तुम्हाला विनंती आहे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मित्रांनो आपण मराठवाड्यापासून सुरुवात करू. तर जसं की आपण स्क्रीनवरती बघू शकता या ठिकाणी लातूर, बीड, धाराशिव तसेच नांदेड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर या संपूर्ण मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर बीड, परळी, केज, कळंब, चौसाळा या ठिकाणी लातूर, या धाराशिव, तुळजापूर या संपूर्ण भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर काही ठिकाणी गारपीट सदृश देखील आपल्याला पाऊस पाहायला मिळत आहे. तसेच विदर्भामध्ये देखील आज यवतमाळ, वाशिम, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या संपूर्ण जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते दुपारनंतर. तर हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच जळगाव, मालेगाव, नाशिक या भागामध्ये देखील आपल्याला हवामान हे ढगाळ पाहायला मिळते. तर काही ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा देखील पाऊस होऊ शकतो. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये आज आपल्याला दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. वडूज, विटा, तासगाव, सांगली, कोल्हापूर, सातारा या भागामध्ये मित्रांनो दुपारनंतर गारपीट सदृश वादळी वाऱ्यासह या ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच पुणे, दौंड, बारामती या भागामध्ये देखील हवामान ढगाळ असणार आहे व दुपारनंतर मुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील काही भागामध्ये होऊ शकतो. संपूर्ण राज्याचा जर एकंदरीत विचार केला तर मित्रांनो सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे तसेच मराठवाड्यामध्ये बीड, धाराशिव, लातूर या जिल्ह्यामध्ये आज आपल्याला दुपारनंतर वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतो, त्यामुळे आपण पावसाचे अपडेट लगेच घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.